खरं तर प्रत्येक धर्मात शांतीचं महत्त्व सांगताना गोंगाट गोंधळाला विरोध करण्यात आलाय. आतल्या आवाजाचं ऐकत आत्म्याची शांती अनुभवावी असा संदेशही प्रत्येक धर्म देताना दिसतो. परंतु मानवी कर्णेंद्रियांना चालू शकणाऱ्या आवाजापेक्षा जास्त आवाज करणाऱ्या लाऊडस्पीकर्सचा आणि भोंग्यांचा किंवा डीजेचा वापर प्रार्थनेसाठी किंवा धार्मिक आव्हानांसाठी करताना भारतात वारंवार दिसून येतो. अनेकांचा दावा आहे की प्रार्थना किंवा मिरवणुकीसाठी भोंगे वापरणं ही परंपराच आहे. पण लाऊडस्पीकर्सचा शोध तर दूरध्वनीसह अठराशे एकसष्ट मध्ये लागला आणि सध्या आपण अनुभवत असलेल्या लाऊडस्पीकर्सचा शोध तर त्यानंतर तीस एक वर्षांनी लागला. याचाच अर्थ ही परंपरा फार तर गेल्या एकशे वीस ते एकशे तीस वर्षांपासून असू शकते, पण ही त्यापेक्षा जुनी नाही. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार लाऊडस्पीकर्सचा प्रथम वापर हा सिंगापूरमध्ये सर्वप्रथम एकोणीसशे छत्तीस मध्ये एका मशिदीत करण्यात आला. त्यापूर्वी मुअज्जिन मशिदींमध्ये लाऊडस्पीकर शिवाय बांग देत होते. अठराशे चौऱ्याण्णव नंतर भारतामध्ये स्वातंत्र्य चळवळीमध्ये धार्मिक मिरवणुका राजकीय कार्यासाठी ब्रिटिशांविरोधात वापरायचं एक प्रभावी साधन म्हणून रस्त्यावर आले, ज्यामध्ये लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाचाही समावेश होतो. विसाव्या शतकामध्ये यामध्ये लाऊडस्पीकर्स म्हणजे भोंग्यांची भर पडली. पण केवळ संदेशच द्यायचा असेल तर आता एकविसाव्या शतकात मोबाईल, दूरचित्रवाणी, आकाशवाणी आणि अन्य तंत्रज्ञान इतकं प्रगत झालंय की त्यासाठी भोंग्यांची गरज भासतच नाही. शहरीकरणामुळे नागरी वस्त्या इतक्या दाट झाल्या आहेत की आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर जास्त महत्त्वाचा ठरायला हवा. मुंबईचा विचार केला तर ध्वनी प्रदूषणाची पातळी रस्त्यांवरील वाहतूक, इमारत बांधकामं यामुळे आधीच दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्त आहे. मुंबईतील ध्वनी प्रदूषण आत्ताच जागतिक आरोग्य संघटनेने मानवासाठी आखून दिलेल्या सुरक्षित पातळीपेक्षा जास्त होतंय. आवाज फाउंडेशनच्या सुमेरा अब्दुल अली सांगतात, नुकतंच आम्ही केलेल्या मोजमापानुसार मुंबईत वाहतुकीमुळे पंच्याण्णव पूर्णांक तीन डेसिबल इतका ध्वनी प्रदूषण होतंय, तर बांधकामांमुळे सत्त्याण्णव पूर्णांक दोन डेसिबल इतकं होतंय. ध्वनी प्रदूषण करणारी प्रत्येक गोष्ट भारतीय शहरांमधील गोंगाटात भर टाकतीये. यावरच सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार मध्ये आदेश दिला होता. काय आहे तो आदेश पाहूयात. सुप्रीम कोर्ट म्हणतं की शहरीकरणामुळे आणि औद्योगिकरणामुळे भारतातल्या काही शहरांमध्ये ध्वनी प्रदूषणाची पातळी प्रतिबंधित पातळीपेक्षा जास्त आहे. आवाज फाउंडेशन आणि सुमेरा अब्दुल अली यांच्या याचिकेवर निकाल देताना ऑगस्ट दोन हजार सोळा मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने नमूद केलंय की कुठलाही धर्म अथवा पंथ असा दावा करू शकत नाही की भोंगे वा तत्सम ध्वनिवर्धक उपकरणे वापरणे कलम पंचवीस अंतर्गत त्यांच्या धर्मातील अत्यावश्यक बाब आहे. मुंबई उच्च न्यायालय काय सांगतं आता ते पाहूया. मुंबई उच्च न्यायालयाचा या संदर्भातला आदेश सांगतो की डेसिबल पातळीची कायदेशीर मर्यादा राखणे हे सर्व धर्मांसाठी लागू आहे. अब्दुल अली पुढे खंत व्यक्त करताना सांगतात की सगळ्या राजकीय पक्षांचे नेते भावना भडकवणारी वक्तव्य करतात आणि त्यांच्या राजकीय कुरघोड्या डावांमुळे ध्वनी प्रदूषणात भर पडतेच आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.